Hello friends, Ashwini Kitchen Hut माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. उन्हाळा लागलेला आहे, उन्हाळी वाळवणाला सुरुवात झालेली आहे, उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवायसाठी सुरुवात झालेली आहे. तर असाच एक पदार्थ घेऊन आलेले आहे तुमच्यासोबत मी. विदर्भामध्ये जेव्हा डाळ बनवतात तर जात्यावर 15-20 किलो म्हणजे भरपूर प्रमाणात डाळ बनवली जाते, मुगाची डाळ, आणि ती घरगुती पद्धतीने जात्यावर दळली जाते. तर जात्यावर जेव्हा डाळ दळतात तेव्हा त्यामधून डाळ झाल्यानंतर थोडा चुरा निघतो. तर त्या चुऱ्यापासून अशी ही कळण्याची वड्याची म्हणजे जे प्रोसेस आहे ती दाखवणार आहे तुम्हाला की कशा तयार करायच्या. तर माझ्याकडे पाटा वरवंटा आहे, तर त्याच्यावर मी ही डाळ अख्खे मूग घेतले, अर्धा किलो 600 ग्रॅम मूग आहेत. तर ते असे रगडून घ्यायचे, म्हणजे बारीक करून घ्यायचे. मिक्सरमध्ये बारीक नाही करायचे, मिक्सरमध्ये तो एकदम चुरा होऊन जाणार. तर आपल्याला एकदम बारीक असं हे नाही करायचं आहे, थोडंसं जाडसर बघू शकता डाळ पण पडते आहे त्याच्यामध्ये. तर असं काढून घ्यायचं. तर बघू शकता 600 ग्रॅम हे मूग होते, तर त्याच्यामध्ये एवढी डाळ आपली झालेली आहे तयार. आता पाटा वरवंटा किंवा जाते तर नाही आहे, तर किंवा पाटा वरवंटाही नाही आहे, तर मिक्सरमध्ये करायचं आहे. तर मिक्सरमध्ये काय करायचं, जास्त बारीक नाही करायचे, असं लगेच फिरून बंद करायचं, एक दोन वेळा असं करून घ्यायचं आणि नंतर ते गाळून घ्यायचे, पण त्यामध्ये थोडे मूग राहतात. आता बघू शकता असं पाखडून घ्यायचं, सूप असेल तर त्याने, किंवा मग तुम्ही एक मोठी परात किंवा कोपर घ्या. विदर्भामध्ये या मोठ्या परातीला कोपर बोलतात. तर त्याच्यामध्ये अशी छान पाखडून घ्यायची. जो समोर चुरा येतो आहे, जो भुसा येतो आहे, म्हणजे त्याला भुसा बोलतात किंवा चुरा बोलतात, तर तो असा साईडला करून समोर काढायचा आणि मागे बघू शकता एकदम छान डाळ येते, डाळ तयार झालेली आहे. पाट्यावर एक सलग वाटल्यामुळे त्याच्यामध्ये जास्त मूग अख्खे राहिलेले नाही आहेत. अशा पद्धतीने पाखडून घ्यायचं. जो समोर चुरा येतो, आता आपण जेव्हा मोड आणायसाठी कडधान्य भिजवतो, तो जेव्हा अंकुरित होतो तर डाळ केल्यानंतर त्यामधून ते निघून जाते, पण या चुऱ्यामध्ये ते असते आणि या चुऱ्यामधून जे वड्या बनवतो आपण ते अतिशय पौष्टिक असतात खाण्यासाठी. तर बघू शकता अशा मस्तपैकी डाळ तयार झालेली आहे. असं वाटतसुद्धा नाही की आपण हे मी पाट्यावर म्हणजे बारीक केलेली आहे डाळ म्हणून, अख्खे मूग आणि डाळ बनवलेली आहे. तर बघू शकता आता ही एवढी डाळ आणि ते तेवढा चुरा तयार वेगवेगळा निघालेला आहे आणि हा एवढा चुरा निघालेला आहे. जवळपास एक पाव किलो, एक पावला थोडासा कमी असा चुरा निघालेला आहे.
तो व्यवस्थित पाखून घ्यायचा. थोडासा त्याच्यामध्ये दगड वगैरे असेल किंवा काही असेल खाली तर तो व्यवस्थित पाखून स्वच्छ करून घ्यायचा. त्यानंतर तो भिजवायचा. तर सकाळी मी 6ला भिजवायला टाकला, 2 तासात व्यवस्थित भिजून जातो. आणि आता 2 तासानंतर आपण याला बघूया. 2 तास झालेले आहे. 2 तासानंतर छान भिजलेला आहे चुरा. असा हाताने असं थोडंसं चोळून बघितलं तर त्याचे जे साल असतील ते निघतात आहेत, म्हणजे छान ते भिजलेले आहे. आणि उन्हाळा आहे त्यामुळे लगेच भिजून जाणार डाळ. तर अशी एक मोठ्या परातीत कोपरमध्ये घ्यायची, कोपरात, आणि छान हातावर अशी चोळून घ्यायची, म्हणजे टरफलं सहज निघतात. साईडला असं 2-3 पाण्याने स्वच्छ व्यवस्थित अशी त्याला चोळून धुवायची, म्हणजे पूर्ण जेवढे वर टरफल असतील ते निघतील. आणि त्यानंतर असे व्यवस्थित हाताने हे करून घ्यायचे, म्हणजे खाली जे तळाला खडे राहतील आणि वर व्यवस्थित डाळ येणार. आणि असं कोपऱ्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. बघू शकता समोर अशी व्यवस्थित डाळ जो चुरा आहे तो पडतोय आणि आतमध्ये दगड किंवा काही असेल आणखीन ते राहते. तर अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर हा उन्हामध्ये असं व्यवस्थित सुकवायचा, एखादा तास तरी सुकायचा, म्हणजे पाणी राहणार नाही. पाण्याचा अंश नाही राहिला तर वड्या लवकर सुकतील आणि भरपूर दिवस टिकतातही. तर 1 तास छान फॅनखालीही सुकू शकता कॉटनच्या कपड्यावर किंवा चाळणीमध्ये. आणि मिक्सरमध्ये नंतर फिरून घ्यायचं. बघू शकता बारीक असं फिरून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. एका भांड्यात काढून घ्यायचं. आता याच्यामध्ये काहीच ॲड केलेलं नाही आहे, कारण याच्यामध्ये काहीच ॲड करत नाही विदर्भामध्ये तरी. मीठ वगैरे किंवा तिखट असं काही ॲड करत नाही. भरपूर म्हणजे वेगवेगळ्या पद्धती आहेत बनवण्याच्या, तर हे विदर्भाची पद्धत आहे, मी त्या पद्धतीने दाखवते आहे तुम्हाला. तर असे छोटे छोटे सांडगे, छोट्या छोट्या वड्या तयार करून घ्यायच्या, छोट्या छोट्या करायच्या म्हणजे लगेच सुकतात. एक परातीत मस्तपैकी छोट्या छोट्या वड्या टाकून घेते आहे.
माझ्या सर्वात आवडती ही कळण्याच्या वड्याची भाजी असते, मला प्रचंड आवडते. साध्या मुगाच्या वड्यापेक्षा म्हणजे डाळीच्या वड्यापेक्षा हे मला प्रचंड आवडतात, कारण याची टेस्ट खूप छान लागते आणि हे खूप लवकर शिजतात. याची रेसिपीही मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला व्हिजिट द्या. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने पूर्ण वड्या काढून घेतलेल्या आहेत आणि 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवायच्या. तशा लगेच सुकतात, एक दिवस सुकतातच, एका दिवसात सुकून जातात. छान कडकडीत ऊन आहे आता, तर तरी पण तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल तर 2 दिवसासाठी ठेवा. आणि बघू शकता मस्तपैकी वड्या तयार झालेल्या आहेत. तर विदर्भामध्ये हे जात्यावर भरपूर प्रमाणात 15-20 किलो डाळ दळली जाते आणि त्याच्या 5-1 किलोच्या कळण्याच्या वड्या तयार केल्या जातात. हे कळण्याच्या वड्या नक्की बनवून बघा, नवीन पदार्थ आहे वाळवणाचा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.